आषाढी एकादशी निमित्त भुसावळहून पंढरपूर साठी मोफत रेल्वे गाडी रवाना. आषाढी एकादशी निमित्त वारकऱ्यांसाठी पंढरपूरला जाण्यासाठी भुसावळ स्टेशनहून रेल्वे गाडी नुकतीच केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते झेंडा दाखवून रवाना करण्यात आली आहे. भुसावळ गाडी निघताना वारकरी हरिनामाचा जय जयकार करून टाळ मृदंगाच्या वाद्यात भजन करीत रेल्वेमध्ये बसले होते. भगव्या पताका व फुलांनी सजावट सुद्धा रेल्वेचे करण्यात आली होती. यावेळी रक्षाताई खडसे सोबत भाजपाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. गेल्या दहा वर्षांपासून रक्षाताई खडसे वारकऱ्यासाठी ही सुविधा बुलढाणा, जळगाव जिल्ह्यातील वारकरी यांच्यासाठी मोफत रेल्वे स्वखर्चाने पाठवतात. तसेच विठुरायाचे दर्शन झाल्यावर उद्या वारकऱ्यासाठी परतीच्या प्रवासासाठी सुद्धा मोफत रेल्वे राहणार असून चांगला प्रतिसाद असल्याचे मंत्री रक्षाताई खडसे यांनी सांगितले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने ट्रेनचं आयोजन करत असते, मोफत आयोजन करत असते. याच्यामध्ये आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीची सर्व टीम सुद्धा सहकार्य करत असते आणि खूप चांगला प्रतिसाद भाविकांकडनं पण मिळतो, जो खरोखर प्रत्येकाला वाटतं की एक वेळा तरी वर्षातनं जाऊन विठुमाईचे दर्शन झाले पाहिजे. आणि ह्या एकादशीच्या निमित्ताने, कारण एकादशी आपल्याकडे खूप महत्त्वाची मानली जाते, शेवटी आपण इथे मुक्ताईची जन्मभूमी ही आहे आणि इथून स्वाभाविक आहे की लोकांचा जो कल आहे किंवा लोकांची जाणाऱ्यांची संख्या जी आहे हे दिंडीमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या व्यवस्थेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात असतात. आणि मी सुद्धा ह्या विभागाचं नेतृत्व करते, तर माझी सुद्धा जबाबदारी आहे की इथल्या भाविकांची व्यवस्था करायची. त्याच्यामुळे दोन हजार चौदा पासून मी ही परंपरा कायम ठेवलेली आहे आणि आता दहा वर्ष पूर्ण झालेलं आहे, आता हे अकरावं वर्ष आहे आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतोय. तर लोकांनी मला हेही सांगितलं पुढच्या दोन ट्रेन करा, तर जेवढं मला करणं शक्य होईल नक्कीच मी इथल्या आमच्या लोकांसाठी करायचा प्रयत्न.
निश्चितच या ठिकाणी वरुण राजाने देखील आपल्यावरती आशीर्वाद.